गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी ना बघा कसं वातावरण झालेलं आहे. असं वाटतंय थोड्या वेळाने आता पाऊस येईल म्हणून. मध्यंतरी आता 8 दिवस छान ऊन होतं. तर आता ना असं आज म्हणजे वाटत आहे आणि असं न्यूजमध्ये पेपरमध्ये म्हणजे सांगत आहे की आता पाऊस आहे म्हणून. तसं तर बाकीच्या भागांमध्ये पाऊस आताही सुरू आहे बऱ्याच दिवसापासनं. मात्र इकडे उघाड होती, छान ऊन होती. पण आज वातावरण वाटतंय की आज पाऊस येईल म्हणून सकाळपासूनच. कालही संध्याकाळी थोडं वातावरण तसंच झालं होतं. तर आता तर यायला नको पाऊस, कारण जिकडे तिकडे छान असं नवरात्रीचं वातावरण असतं. गरबा ग्राउंड वगैरे छान सजलेले असतात, देवीचा मंडप सजलेला असतो, लोकांची पण कशी ये जा वगैरे असते, इकडे तिकडे जातात सगळे. तर पण ह्या <laughs> नैसर्गिक गोष्टी आहे, या काही आपल्या हातातही नाही आहे म्हणा. तर चला बघूया आता पुढे काय होतं, तर पाऊस येतो की नाही येत. चला थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला.
तर छान आता सकाळी सकाळी चहा वगैरे ठेवून घेतला मी माझ्यासाठी आणि आता निवांत बसून थोडासा बाहेर ना चहा वगैरे घेऊन घेणार. तर आज टिफिनची वगैरे काही धावपळ नाही आहे मला सकाळी सकाळी, नाही तर अपेक्षाचा टिफिन वगैरे बनवावा लागतो. मात्र आज ती शाळेतच गेलेली नाही आहे, कारण तिची मावशी आलेली आहे, म्हणून तिने म्हटलेलं आहे की मी आज मम्मी जाणार नाही म्हणून शाळेत, म्हणून टिफिन वगैरे काही बनवायचा नव्हता. तर म्हणून छान निवांत आरामात चहा वगैरे घेत बसली मी आधी. आणि बाकी सगळे आता झोपलेले आहे. सक्षम तेवढा ट्युशनला गेलेला आहे तो. आणि आता थोड्या वेळाने मग मुलं वगैरेही उठले होते, तर ते इकडे कॅशिओ वाजवत होते.
श्रवणला आणि अपेक्षाला दोघांनाही कॅशिओ छान वाजवता येतं. तर श्रवण मोनाच्या मुलाचं म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाचं नाव आहे. तर मग घरातली सगळी क्लिनिंग वगैरे झाली, त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली मी. आणि मग नाश्त्यामध्ये ना पोहे बनवले होते मी सगळ्यांसाठी. तर इकडे ना बघा श्रवण सूर्यनमस्कार सुरू आहे त्याचे. तर रोज घरी करत असतो तो. तर देवपूजा वगैरे छान करतो तो. त्याचप्रमाणे त्याला ना सगळे श्लोक वगैरे खूप छान म्हणता येतात. तर ती माझ्या बहिणीकडे तिच्याकडे ना गायत्री मातेची सेवा आहे. तर त्यांच्याकडे नेहमी गायत्री यज्ञ वगैरे हे सगळं सुरू राहत असते. तर तो सगळं बघत असतो, त्यामुळे त्यालाही सगळे श्लोक वगैरे पाठ झालेले आहे. तर इकडे मग मोनाचीही आंघोळ झाली होती, तर तीही माळ वगैरे जपत होती. तर आज झाडालाही ना भरपूर फुलं निघाली होती. मी तर आणले होते पूजेसाठी, मात्र बाकीच्यांची अजून पूजा व्हायची आहे, तरी भरपूर आहेत झाडाला फुलं. आणि या पिवळ्या जास्वंदाला ना खूप छान फुलं येतात आणि भरपूर मस्त कळ्या वगैरे असतात आणि फुलंही खूप भरपूर येत असतात त्या झाडाला. तर मुलांचा यांचा वगैरे सगळ्यांचाच नाश्ता झालेला होता. आणि इथे आता आई आणि मोनाही नाश्ता करत आहे. तर मी म्हटलं की आधी कणिक मळून ठेवून देते, म्हणजे थोडी भिजली की पोळ्या छान होतात, म्हणून मी कणिक भिजवत होते आणि करते आता थोड्या वेळाने नाश्ता. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि इकडे अपेक्षा आणि श्रवण ना छान अशी ड्रॉइंग काढत बसले होते. तर अपेक्षा जशी ड्रॉइंग बनवत होती ना तसाच सेम श्रवणही ड्रॉइंग बनवत होता. तर दोघांचीही ड्रॉइंग ना खूप छान आहे, छान काढतात दोघंही ड्रॉइंग. तर बघा अगदी तिच्यासारखीच छान अशी ड्रॉइंग त्यांनी काढलेली आहे. काही कलर राहिले आहे त्याचे थोडे भरायचे, तेच तो करत आहे आता, पण छान काढलेली आहे त्यांनी ड्रॉइंग वगैरे. आणि मग इकडे जेवणात ना मी वांग्याची भाजी केली होती, कारण मोनानीच म्हटलं होतं की आमच्याकडे वांगे मिळतात पण त्याला ना विशेष चव नसते, कितीही मसाले टाका, म्हणून तू वांग्याचीच भाजी कर. म्हणून मग जेवणामध्ये मी वांग्याची भाजी केलेली होती.
तर चला थोडं बाहेर जायचं आहे, तर तिकडेच निघालेलो आहो. अपेक्षा आणि श्रवण घरी आहे, मोना आणि मी आम्ही दोघी चाललेलो आहो. तर चला भेटते मी थोड्या वेळाने तुम्हाला. तर आत्ताच आलो आम्ही, जे काही कपडे वगैरे घ्यायचे होते ते सगळं घेऊन. तर इथे दत्तवाडीतच गेलो होतो आम्ही, खूप काही लांब नाही गेलो होतो, जवळच आहे, इथनं 1-1.5 किलोमीटर अंतरावर. तर तिथनंच आणलेले आहे सगळे ड्रेसेस वगैरे. तर दाखवते मी तुम्हाला काय काय आणलेलं आहे.
तर हा ड्रेस ना मोनाने मामीच्या सुनेसाठी घेतला होता, म्हणजे मनीषासाठी, कारण ती भेटलीच नव्हती तिला लग्नापासनं, कारण मोनाचं तिच्या लग्नामध्ये येणं झालं नव्हतं, तर फर्स्ट टाईम तिला भेटत होती, म्हणून तिच्यासाठी तिने तो ड्रेस घेतला होता.
पीच कलर आहे ना तो, छान
छान पण दिसेल तिला.
तर इथनं दत्तवाडीतनंच घेतले होते सगळे ड्रेस आणि छान मिळाले होते सगळेच ड्रेसेस आणि कलरही सगळे सुंदर होते. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर फर्स्ट जो होता तो मनीषासाठी घेतला होता आणि हे 3 ड्रेस तिने स्वतःसाठीच घेतलेले होते. तर खूप छान कपडा वगैरे खूप छान होता त्याचा आणि सेम आम्ही दोघींनी हा ड्रेस ना <laughs> सारखा घेतला होता, कारण ती म्हणत होती मलाही आवडला होता आणि तिलाही आवडला होता. तर ती म्हणत होती मला तर बँगलोरला राहायचं आहे आणि तुला इथे राहायचं आहे, सेमही असले तरी काही फरक नाही पडत, म्हणून मग तिनेही घेतला तो ड्रेस आणि मीही घेतला होता. तर तुम्ही बघत आहात, छान दिसत आहे सगळेच ड्रेस, खूप सुंदर वाटत होते घातल्यानंतर. आणि हा येलो ड्रेस तिला नेहमी गायत्री मातेच्या पूजेमध्ये हवनमध्ये वगैरे जात असते ती नेहमी, तर येलो कलर हा घालत असतात, म्हणून एक येलो कलर घेतला होता तिने.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर चला आता आरतीची वेळ झालेली आहे आणि तिकडे मंदिरातच चाललेलो आहोत आम्ही. श्रवण झाला का तुझं? तर आज ना येलो कलर आहे, मात्र पाऊस येऊन राहिलेला आहे बाहेर, त्याच्यामुळे ना मी काही बॉर्डरची वगैरे साडी घातली नाही. सिंथेटिक मटेरियलमध्ये जी साडी होती माझ्याजवळ तर तीच घातलेली आहे ही. तर चला मंदिरात जाऊन येते, नंतर भेटते मी तुम्हाला.
ते बहुत जोरात मारते नाही तर.
चला लवकर.
आणि मग Aarti करण्याकरिता मंदिरात जायला निघालो होतो आम्ही सगळे. तर मग Aarti वगैरे करून घरी आलो आम्ही. आणि आज जेवणात साधा सिंपलच असा बेत होता, म्हणजे वरण भात भाजी पोळी असं काही नाही. तर आज सगळ्यांच्या फरमाईशवर आज मस्त अशी Pavbhaji बनलेली होती. मुलांनाही आवडते, सगळ्यांनाच आवडते. तर छान असा झटपट होणाराच बेत होता आज मस्त पावभाजीचा. तर तेच करत होतो आम्ही. आणि अपेक्षा इकडे ना पाव शेकत होती, मी तिला कट करून देत होती. भाजी वगैरे आल्यानंतरच केली होती मी मंदिरातून. त्यानंतर मग मुलांना वगैरेही Pavbhaji वगैरे खायला देऊन दिली मी. त्यानंतर आम्हीही सगळ्यांनी मग खाऊन घेतली.
तर चला सगळ्यांची जेवणं वगैरे आटपली आणि मंदिरातनं मग अशी दर्शन वगैरे करून आली. त्यानंतर मग Pavbhaji वगैरे बनवली होती. तर वेळ झाला होता थोडासा, म्हणून मग चेंज वगैरे नाही केलं, पटकन करायला बसली मी, कारण हेही ऑफिसमधनं येतात आणि मग आल्यानंतर त्यांनाही जेवायला हवं असतं आणि मग ते मंदिरात जातात रात्री, मग 12 वाजता वगैरेच येत असतात. तर चला इथेच आता ब्लॉगचा एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.